इचलकरंजीत घराची भिंत कोसळून सहा जण जखमी, शेजारील बांधकामधारकाविरुद्ध गुन्हा दाखल. इचलकरंजी येथील तोरणानगर भागात आज पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास एका भाड्याच्या घराची भिंत कोसळून गोलंदाज कुटुंबातील सहा जण जखमी झाले. या दुर्दैवी घटनेत जबीन जमीर गोलंदाज वय 42 आणि त्यांची मुलगी आलिया जमीर गोलंदाज वय 15 गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर आयजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इतर जखमीमध्ये शहाबुद्दीन गोलंदाज वय 71, जमीर गोलंदाज वय 43, अलिशा गोलंदाज आणि अमीन गोलंदाज यांचा समावेश आहे. गोलंदाज कुटुंब तोरणानगर येथील भाड्याच्या घरात राहते. सततच्या पावसामुळे आणि शेजारी सुरू असलेल्या बांधकामामुळे घराची भिंत कमकुवत झाली होती. कुटुंबाने याबाबत सतर्कता दाखवली असतानाही आज पहाटे भिंत अचानक कोसळली. गाढ झोपेत असलेल्या कुटुंबावर भिंत कोसळल्याने जबीन आणि आलिया बेशुद्ध झाल्या, तर इतरांनी स्वतःला सावरत विटांचा ढिगारा बाजूला केला. शेजाऱ्यांच्या मदतीने जखमींना रिक्षाने रुग्णालयात दाखल करण्यात आले. जबीन यांच्या डोक्याला आणि पाठीला तर आलियाच्या पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. शहाबुद्दीन यांच्या हातालाही गंभीर इजा झाली आहे. या घटनेमुळे घरातील फ्रीज, टीव्ही, लोखंडी कपाट यासह सुमारे 50,000 रुपयांचे साहित्य नष्ट झाले. शेजारील बांधकामधारक नानासो शिवाजी वायदंडे वय 59, राहणार लालनगर यांच्याविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जमीर गोलंदाज यांच्या फिर्यादीनुसार वायदंडे यांनी बांधकामादरम्यान कमकुवत भिंतीबाबत वारंवार सूचना देऊनही खबरदारी घेतली नाही, ज्यामुळे ही दुर्घटना घडली. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. MS51 news करिता मुबारक शेख.